नांदगाव येथील सौ कमलाबाई कासलीवाल माध्यमिक विद्यालयात येथे नवीन वर्षाचे अनोख्या पद्धतीने उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी Happy new year दोन हजार पंचवीस विद्यार्थी श्रुंखला तयार करण्यात आली. सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचे स्वागत करताना विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसून आला. या प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक शरद पवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष द्यावे, चांगले छंद जोपासावेत, तसेच एक जानेवारीपासून दैनंदिनी लिहावी असे आवाहन केले आहे. संस्थेचे चेअरमन सुनील कुमारजी कासलीवाल तसेच उपाध्यक्ष सुशील कासलीवाल, सचिव विजय चोपडा, प्रशासक प्रकाश गुप्ता, सहसचिव प्रमिला कासलीवाल, विश्वस्त रिखबचंद कासलीवाल, जुगल किशोर अग्रवाल, महेंद्र चांदीवाल, आनंद कासलीवाल तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक सर्वश्री शरद पवार, गोरख डफाळ तसेच सर्व शिक्षकांनी देखील नवीन वर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच बाणगावजवळ असलेले M D Kale English medium public school Tandulwadi येथे देखील नवीन वर्षाचे जोरदार स्वागत विद्यार्थी श्रुंखला शाळेच्या मैदानात करण्यात आले होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.